वसमत तहसील समोर रास्तभाव दुकानदार मालक संघटना यांच्या वतीने धरणे आंदोलन करण्यात आले. तसेच तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले आहे. यावेळी सर्व रास्तभाव दुकानदार मालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
रास्त दुकानदार मालक ही संघटना यांच्यातर्फे हे धरणं आंदोलन या ठिकाणी सुरू केलेलं आहे. याची कारणं अशी आहेत की यांच्यावर जो काही अन्याय व्हायला आहे सध्या, त्याच्यामुळे यांनी हे धरणं धरलं आहे, नाही तर काही कारण नव्हतं. त्याच्यामध्ये यांचं कमिशन जवळजवळ तीन तीन महिने मिळालं नाही, सहा सहा महिने मिळालं नाही, काहीला मिळालं काहीला मिळालं नाही, बरोबर आहे. ही जी काही म्हणजे डिस्पॅरिटी आहे किंवा हा अनियमितपणा आहे त्याच्यामुळे सुद्धा हे एक अडचणीत आहे. त्याचप्रमाणे यांना धान्य वाटप करत असताना जी मशीन असते, कॉस्ट मशीन, त्यांच्याकडे टू जीची मशीन आहे, बरोबर आहे. टू जीची मशीन ही शेवटपर्यंत काम करत नाही, जाम होऊन जात आहे. म्हणून यांची मागणी पाच जीची मशीन द्यावी, हे रास्त मागणी. त्याचप्रमाणे यांचं गेल्या वर्षी यांनी धान्य वाटप करायला सरकारने सांगितलं होतं, तुम्ही तुमच्या पैशाने धान्य वाटप करा, आम्ही तुम्हाला नंतर पैसे देऊ. या लोकांनी स्वतः पैसे भरले, म्हणजे पैशानं वाटप केलंय, बरोबर ना, पण त्याच्या आणखी वर्ष झालं पैसे मिळाले नाही यांना. म्हणून मी तर म्हणतो सरकारकडे यांनी ही मागणी केली नाही, पण यांच्यातर्फे मी मागणी करतो या वर्षभराच्या पैशाचं व्याज त्यांना द्यावं लोकांना, खरं म्हणजे. त्याचप्रमाणे त्यांना पाच तारखेपर्यंत मान जे काही कमिशन असते ते मिळालं पाहिजे, तेही मिळत नाही वेळेवर. या अनेक अडचणी आहेत.
प्रति क्विंटल पाचशे रुपये महिना प्रति क्विंटल कमिशन दिलं, क्विंटलला पाचशे रुपये
त्याचप्रमाणे हो ना सांगा. आणि जे काही कमिशन यांना मिळतंय हे आता दीडशे रुपये मिळतंय.
ते कमी दीडशे
मी म्हणतो इतर राज्यामध्ये याच्यापेक्षा खूप जास्त कमिशन मिळतंय. त्या पद्धतीने यांना सुद्धा यांची मागणी की पाचशे रुपये प्रति क्विंटल कमिशन द्यावं अशी यांची मागणी आहे आणि ती रास्त आहे. कारण बघा दीडशे रुपये क्विंटल हे कोणत्या वर्षात सुरू केलंय कमिशन, तर त्या प्रमाणात कमीत कमी कमिशनही वाढवायला पाहिजे. म्हणून यांची ही जी काही मागणी आहे कमिशन वाढवायची, ही सुद्धा शासनाने तात्काळ मान्य करावी आणि यांना कमिशन वेळेवर दिलं पाहिजे, हे यांचं एक महत्वाचं आहे. दुसरं यांचं एक असं होतं की जे धान्य यांना मिळतंय पोत्यामध्ये शंभर किलो यायला पाहिजे, तर शंभर पन्नास काय म्हणजे दोन कट्टे असतील तर पन्नास पन्नास, तर मी दोन्हीचं मिळून सांगतो ना की यांना एक क्विंटलमध्ये पाच किलो कमी येत आहे, बरोबर आहे. हे जर त्या कॉन्ट्रॅक्टरला जो कोणी यांना माल पुरवठा करतो तो यांना मोजून देत नाही, म्हणून कॉन्ट्रॅक्टर.
हे बंधन आणावं लागेल. जर माल तू कमी दिला तर तुझ्यावर ॲक्शन. एक त्यांची मागणी की आम्हाला शंभर किलो शंभर किलो पूर्ण मिळालं पाहिजे. जर शंभर किलो नाही मिळालं तर काही कस्टमर यांच्याकडे जे असतात ग्राहक, त्याच्यापैकी काहीतरी ग्राहकाला ते कमी मिळते, मग म्हणजे परत तक्रारी वाढतात. म्हणजे सरकार काय करायला, आ बैल मुझे मार, म्हणजे सगळ्या ह्या तक्रारी स्वतः सोडवून घ्यायला सरकार खरं म्हणजे, नाही तर तक्रारी येऊच नाही ना. कमिशन वेळेवर दिलं, माल पूर्ण दिला, येणार नाही तुमच्याकडे तक्रारी. म्हणून या ज्या मागण्या आहेत त्यांच्याकडे, या मागण्या पूर्ण व्हाव्यात म्हणून हे लोक सगळे धरणं आंदोलनात बसलेत. मला खात्री आहे की बघा, उद्या जर सगळ्या राजस्थान दुकानदारांनी हात वर केले म्हणजे आम्हाला करायचंच नाही, कारण बघा ह्या सगळ्याचं पोट काही या राशन दुकानावर नाही, बरोबर आहे ना? कुणाला शेती आहे, कुणाचे उद्योग आहेत, कोणी घरचे कमावते आहेत, पोट भरत आहे. पण ही खरं म्हणजे ही जनतेची सेवा ही करतात. सरकारनं या सेवा करणाऱ्या लोकांना प्राधान्य दिलं पाहिजे आणि त्यांच्या मागण्या त्या सढळ हाताने पूर्ण केल्या पाहिजे. खरं म्हणजे वर्षभरापूर्वी या लोकांनी पैसे घातले, त्याचा तर व्याज किती झाला असेल आणि त्याला पैसे नाही मिळाले म्हणजे हे अजबच आहे. सरकार नुसतं योजना जाहीर करते, पैसे जाहीर करते, हजार कोटी याला दिले, पन्नास पाच हजार कोटी याला दिले, इथं यांचं कमिशन देणं होईना सरकारला. म्हणून यांच्या मागण्या तात्काळ सरकारनं मान्य कराव्यात आणि या मागण्याचं माध्यमातूनच तहसीलदार किंवा जे कोणी अधिकारी आहेत त्यांनी सरकारकडे ह्या मागण्या पाठवाव्यात, त्याचा पाठपुरावा करा, हा महत्त्वाचा विषय.
आता सर, आपण संबंधित अधिकाऱ्याशी जी चर्चा केली, अ, काय त्यांनी आश्वासन दिलं?
हो बघा, इथले जे अधिकारी आहेत, मग तहसीलदार असो किंवा नाही असो, यांच्या अखत्यारीत जेवढं म्हणजे त्यांची क्षमता आहे काम करण्याची किंवा त्यांना अधिकार आहेत, त्या अधिकारातलं काम ते पूर्ण करायचं त्यांनी मान सांगितलेलं, त्याचा काय विषय नाही. पण जे यांच्या अधिकारात नाही, कुठंतरी वरून परवानगी यावं लागेल, वरून पैसे यावं लागेल, त्याच्यासाठी त्यांनी आता पाठपुरावा करण्याचं ते मान्य केलं.